श्री शिव पांझरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने श्रावण मासानिमित्त श्री भगवान भोलेनाथांची मूर्तीची आरती व महाप्रसाद वाटप. याबाबत वृत्त असे की आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी श्री शिव पांझरेश्वर प्रतिष्ठानच्या वतीने श्रावण मासारंभ निमित्त झुलत्या पुलावरील श्री भगवान भोलेनाथांच्या मूर्तीची आज आरती व महाप्रसाद वाटप करण्यात आले. तर यावेळेस धुळे शहरातील शेकडोंच्या संख्येने या ठिकाणी भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होते. तर सुरुवातीला श्री भगवान भोलेनाथ यांचा जयघोष करण्यात आला. श्रावण मासानिमित्त सदर या ठिकाणी संपूर्ण श्रावण महिना दर सोमवारी या ठिकाणी आरती महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा लाभ भाविक धुळेकर जनतेने घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. दर सोमवारी सायंकाळी सात वाजता आरती व प्रसादाचे आयोजन करण्यात आले असून याचा देखील लाभ सर्वांनी घ्यावा, नागरिकांनी घ्यावा असे आवाहन या ठिकाणी करण्यात आले. तर आज विविध पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, धुळेकर नागरिक यांच्या हस्ते या ठिकाणी आरती करण्यात आली. तदनंतर प्रसाद वाटप करण्यात आला. तर या कार्यक्रमासाठी श्री शिव पांझरेश्वर प्रतिष्ठानचे सर्व पदाधिकारी हे दरवर्षी अथक परिश्रम घेत असतात. तर या ठिकाणी मोठ्या संख्येने भाविक श्रावण मासानिमित्त या ठिकाणी श्री भगवान भोलेनाथाचं दर्शन घेऊन या ठिकाणी दर्शनासाठी मोठी गर्दी करत असतात. तर शेकडोंच्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी उपस्थित होऊन दर्शन घेऊन प्रसादाचा देखील लाभ घेत असतात.
हर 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 महादेव पीतांबर पीतांबर वाघ्रांबर गंगे शिव वाघ्रांबर संगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक गरुडादिक भूतादिक संगे ओम हर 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 महादेव। हर महादेव चक्र मंडन चक्र त्रिशूल धरता शिव चक्र त्रिशूल धरता जग करता दुख हरता जग करता दुख हरता जग पालन करता ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानता विवेका शिव जानता विवेका प्रणवाक्षरे मध्ये ओंकारेश्वर मध्ये तेनो एका ओम हर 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 महादेव। लक्ष्मी सावित्री पार्वती मैया संगे शिव पार्वती संगे मैया अर्धांगी गायत्री अर्धांगी गायत्री शिव बाबा संगे ओम हर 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 महादेव। काशी में विश्वनाथ विराजत नंदो ब्रह्मचारी शिव नंदो ब्रह्मचारी शिव जो कोई नर गावे पाप जावे, शिव पाप हरण जावे, मन शुद्ध हो जावे, जाके घर आनंद आवे। नाथ शिवानंद स्वामी, कहत शिवानंद स्वामी, सुख संपत्ति आवे। ओम हर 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 महादेव, जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा। पर जलधारा, ओ शिव गल विचरण माला, ओ शिव ओडी जटामाला, ओ शिव ओडत मृगछाला, ओ शिव गले में नागमाला, ओ शिव दीन चरण वाला, ओ शिव भूरी जटावाला, ओ शिव समर मन वाला, ओ शिव डमरू बजाने वाला, ओ शिव बेल चढ़न वाला, ओ शिव दुख हरने वाला, ओ शिव आनंद बरसाने वाला, ओ शिव हरि दो भंडारा, हरि शोधन दारा, पार्वती मैया का प्यारा।
हर हर भोले नमः शिवाय। अमरनाथ शिव अमरनाथ, हर हर भोले नमः शिवाय। हर हर भोले नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय। गुरुगुरु पूरे चरणे घागरिया, जय देव जय देव जय मंगल मूर्ति श्री राज मूर्ति, दर्शन मात्रे मन धरणे मात्रे मन कामना मूर्ति, जय देव जय देव। हो पीतांबर भनिवर वंदना, सोंडे वक्र तुंडा तेरा, आश्रम पाये सदना, हवावे निर्वाणे रजावे जय देव जय देव जय मंगल मूर्ति श्री राज मूर्ति, दर्शन मात्रे मन धरणे मात्रे मन कामना मूर्ति, जय देव जय देव। ओम हर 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 महादेव, कानन चतुरानन पंचानन राजे, शिव पंचानन राजे, हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन साजे। ओम हर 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 महादेव।
त्रिभुवन मन मोहे ओम हर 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 महादेव। माला रुंड माला मुंड माला नारी शिव मुंड माला हर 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 महादेव। पीतांबर पीतांबर नागरांबर गंगे शिव नागरांबर संगे सनकादिक ब्रह्मादिक सनकादिक ब्रह्मादिक भूतादिक संगे ओम हर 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 महादेव। परमालोक ब्रह्मंडल चक्र त्रिशूल धरता शिव चक्र त्रिशूल धरता जग करता दुख हरता जग करता जग हरता जग पालन करता ओम हर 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 महादेव। ब्रह्मा विष्णु सदा शिव जानता विवेका शिव जानता विवेका प्रणवाक्षरे मध्ये ओंकारेश्वर मध्ये होते एका ओम हर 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 महादेव। लक्ष्मी और सावित्री पार्वती मैया संगे शिव पार्वती संग मैया अर्धांगी गायत्री अर्धांगी गायत्री शिव बाबा संगे ओम हर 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 महादेव। काशी में विश्वनाथ विराजत नंदो ब्रह्मचारी शिव नंदो ब्रह्मचारी शिव जो कोई नर गावे पाप हरय जावे शिव पाप हरण जावे मन शुद्ध होय जावे जाके घर आनंद आवे। नाथ शिवानंद स्वामी कहत शिवानंद स्वामी सुख संपत्ति आवे ओम हर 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 महादेव। जय शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा पर जलधारा ओ शिव गल विचरण माला ओ शिव ओडी जटामाला ओ शिव ओडत मृग छाला ओ शिव गले में नागमाला ओ शिव दीन चरण वाला ओ शिव ओडी जटामाला ओ शिव भजमर मन वाला ओ शिव डमरू बजन वाला ओ शिव प्रेम चरण वाला ओ शिव दुख हरने वाला ओ शिव आनंद बरसाने वाला ओ शिव हरि दो भंडारा हरि शोधन धारा पार्वती मैया का प्यारा शिव प्रसन्न हर महादेव। शिव ओंकारा प्रभु हर शिव ओंकारा ब्रह्मा विष्णु सदा शिव भोलेनाथ महादेव।
महिषासुरमर्दिनी.
धुळे शहरात नव्हे, धुळेत नव्हे तर महाराष्ट्रातही नव्हे असं अति आधीच्या शिव पांझरेश्वर प्रतिष्ठान झुलता पुलावर आमदार कानाड अनिल बोटे यांच्या संकल्पनेतून झालेले पांझरेश्वर प्रतिष्ठान यांची भव्य महामूर्ती आज पांझरच्या पांझरच्या मध्यभागी असा चौथ्यापासून काय तर अशा ह्या सोहळ्यासाठी धुळे शहरातल्या सर्व भक्त भक्तांना सर्वांनी भारतातील जेवढे महाश्री तसेच श्रावणमय सरकार सामा जेवढे त्या इथे संपूर्ण पांझरेश्वर प्रतिष्ठान अध्यक्ष भाऊ जाधव तसेच आमचे डॉक्टर अनिल सोमनाथ डॉक्टर चौधरी यांचे मान्यवर येऊन धुळे शहराचे नगरसेवक नगरसेवक श्रीयुत महोत्सव हे सर्व येऊन आवर्जून आरतीला लाभ घेत असतात. यंदा श्रावणातल्या पहिल्या सोमवारी अति भक्तिभावामध्ये करण्यात आली आणि त्यातल्या सर्व भक्त्या आरतीचा लाभ सर्वांना प्रसाद वाटप झाला. संकल्प मूर्ती अशी संपूर्ण मूर्ती महाराष्ट्रामध्ये कुठं सापडता फक्त ती धुळ्यातच आपल्याला मिळते. श्री प्रतिष्ठा वतीने मी सर्व मी पुन्हा आभारतो आणि येत्या महिन्यामध्ये जे सहा सोमवार आहेत त्यावारी संध्याकाळी सात आरती आणणार आहे, तरी सर्व भक्तांनी आरतीचा लाभ आहे.